मुंबई रेल्वेतून बाहेर पडत होते रेल्वे अपघात म्हणजे जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणा कोणी गेलेलंच नाहीये असं एकही दिवस गेलेलं नाहीये प्रश्न असा आहे की रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे खर तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा पूर्ण केंद्र सरकारला सांगितले की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ कमी करा ते रेल्वे मंडळच वेगळं करा कळलं का अजून काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय नुसता हा रेल्वे पुरतामध्ये विषय नाहीये आहे त्या दिवशी माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि नुसत्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंबर जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली शहर सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे मी म्हटलं होतं की टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे मी गेले इतकी सांगतोय की बाहेरून येणारे जे लोढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातनच रेल्वे कोलमडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत कोण येते कोण जात आहे माहिती नाहीये नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सुविधा करतात काय मेट्रो आणि काय करतात बोनो रेल्वे प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये बोनदो रेल्स आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबलंय म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत नाही नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करत आहे काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळे जण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळ्या गुंतलेले आहेत शहर म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनलवरती त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढे लावणार का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचं हेच समजून असं झालं सगळ्या गोष्टींमध्ये जर या शहरांच्या गोष्टी तुम्ही सगळे शहरामध्ये पत्रकार आहात तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्त फोकस करा सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याच तुम्ही याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फार मामुली आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटत का वाट। दुर्दैव आहे मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती रोडची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मी केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष हार मध्ये प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा का प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये आणि त्याच्यानंतर सगळे जण जो प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक सुधीता हास्य असत किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं बरेचसा प्रवासी तक्रार करतात म्हणजे बरेचसा दोन दोन गाड्या लोकल क्रॉस करून रस्ते किती लढतात हे का नव्याने हा टाउन निर्माण न झालाय माहिती आहे ना लोकांचं कळल का पण काय करतात आता हे आनंद रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा राजीनामा दिला जावं तिकडे बघावं काय चाललंय संख्या वाढत नाही मुंबईच्या रेल्वे मध्ये प्रवास करून बघावं तुम्हाला कळेल मी काय म्हणतो कसे माणसं राहतील आतमध्ये म्हणून भरतील किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे काय ही नाही जिथनं बाहेर पडतायत तिथन आज जातायत तर याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशन वर जातोय आता जो अपघात झाला त्यावेळेस तिथं पण मदत कार्य पण लवकर पोहोचत नाही मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावर ते आंदोलन झालं होतं त्या मध्ये सगळे होता झालं होतं सगळ्या ठिकाणी आहेत माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात सकाळी घरी गेल्या तर कारण माणसाची किंमत नाहीये गोष्ट जर समजा जगात कुठे घडली असेल ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जग बघून येतात मग हे सगळे मंत्री संत्री जाता जे जातात ते काय नक्की घेऊन येतात तिकडचे रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा तोही नाहीये